नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. गेल्या 7 ते 8 वर्षानंतर मुंबई अग्निशमन दलात 910 जवानांची भरती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेत 910 जवानांमध्ये 250हून अधिक महिला जवानांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात 459 जवान कर्तव्यावरती हजर झाले असून उर्वरित जवान लवकरच सेवेत रुजू होतील, अशी माहिती अग्निशमन दलाचे प्रमुख रवींद्र आंबुलगेकर यांनी दिली आहे. दरम्यान अत्याधुनिक तंत्रज्ञानासह अधिकच्या जवानांमुळे अग्निशमन दलाचे बळकटीकरण झालं आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.